दहावीनंतर ग्रामीणमध्ये शिक्षण झालेले मुलं जेव्हा संभाजीनगर शहरामध्ये येतात, अशा विद्यार्थ्याची संख्या एक साडेतीन हजारच्या आसपास आहे. आणि असे मुलं कदाचित संभाजीनगर शहरच नाही, कोणी पुणे, मुंबई, नाशिक, वेगवेगळ्या वेगवेगळ्या शहरामध्ये जात असतील. अशा मुलांसाठी एक ॲड्रेसेबल व्हिडिओ बनायची इच्छा झाली माझी. तर मी तुमच्या जर तुम्ही गावाकडून इथे शिकण्यासाठी आलात तर कदाचित तुम्हाला हा व्हिडिओ शेवटून बघायला लागेल, कारण काही गोष्टी आहेत ज्या मला तुमच्याशी डिस्कस करायच्यात. गेल्या दहा वर्षांपासून असे खूप सारे मुलं मुलं बघतात मी की जे मुलं इकडे शिकण्यासाठी येतात. गावातील लहानशा शाळेतून सुरू झालेला हा प्रवास इकडे डोळ्यात मोठे मोठे स्वप्न घेऊन मोठ्या शहरामधल्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेऊन एक मोठ्या कॉलेजला ॲडमिशन मिळावं आणि व्यावसायिक शिक्षण सुरू करावं, हा छोटासा इंटेन्शन असलेला हा मुलाचा किंवा मुलीचा हा प्रवास. संभाजीनगर शहरामध्ये आल्यानंतर हॉस्टेलच्या लगबगीपासून तर मेसच्या जेवणापर्यंत ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मुलं स्ट्रगल करतात. कधीकधी मेसचं खाणं आवडतही असेल नसेलही, पण अशा वेळेला आईची येणारी आठवण, हॉस्टेलला झोपत असताना मुलांचा गोंधळ असो किंवा अभ्यासाचं टेन्शन असो, ह्या वेळेला घरच्यांचा वाटणारा आधार, या गोष्टी कदाचित तुम्हाला इकडे मिळणार नाहीत. पण मित्रांनो, महत्त्वाचं एक आहे, जेव्हा तुम्ही मोठी स्वप्न बघता त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टींची आहुती द्यावी लागते. एक प्रकारचा यज्ञच आहे हा, याने हा यज्ञ एक आहुती मागतो आणि ही आहुती देण्यासाठी तुमच्या मनाची तयारी ही सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो. कारण आईवडिलांच्या डोळ्यातले स्वप्न, तुमचे स्वतःचे स्वप्न, ह्या दोघंही गोष्टींचा समतोल साधणं छोटी गोष्ट नाही आहे. हॉस्टेलला सुरू झालेला हा प्रवास नॉर्मली सगळ्यात पहिले इथून स्टार्ट होतो की तुमचे हॉस्टेलमेट्स, तुम्हारे रूममेट हे कसे आहेत. जर चांगल्या मुलांसोबत राहाल तर ऑब्व्हियसली तुमच्या सगळ्यांची ग्रोथ फार चांगली होईल. आणि जर तुम्हाला दोन तीन असे काही चांगले न प्रवृत्तीचे मुलं जर मिळाले तर मात्र तुमचा प्रवास विरुद्ध दिशेला सुरू होईल आणि इथे आल्यानंतर इथे येण्याचा मेन उद्देश जो होता तो फार मागे पडेल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नीट आणि जे डबल ई हे एक्झामिनेशन बेसिकली फिल्ट्रेशन एक्झामिनेशन आहे. फिल्ट्रेशन म्हणजे इथे दहा ते पंधरा लाख मुलं फॉर्म भरतात आणि जर मी जे डबल ईबद्दल बोलायला गेलो तर एक साधारणतः एक लाखाच्या आसपास मुलांचं मेन्सचं क्वालिफिकेशन ॲडव्हान्समध्ये होतं आणि ॲडव्हान्ससारख्या एक्झामिनेशनला क्रॅक केल्यानंतर तुमच्या सर्वांचं ॲडमिशन I I टीसारख्या संस्थेमध्ये होतं. पण ज्या मुलांचा I I टीबद्दलचा प्रिपरेशन त्या लेवलला नाही पोहोचत, असे मुलं mains through, Maharashtra C E T through, BITSAT through, काही लोक एन डी ए थ्रू जातात. अशा मुलांसाठी अपॉर्च्युनिटी पण फार जास्ती आहेत. पण ज्या घरात घरचं उबदार पाखरू जे इथं शिकण्यासाठी येतं, या पंखांना बळ मिळावं म्हणून येतं. अशा पाखरांना जर चांगली संगत नाही मिळाली तर हा प्रवास विरुद्ध दिशेला असा सुरू होतो की स्वप्न डोळ्यात स्वप्न घेऊन आलेला मुलगा पुन्हा तीच बॅग भरून गावाकडे जायची वेळ येते. तुमच्या सर्वांवरती अशी वेळ नको यायला, म्हणून तुम्हाला उद्देशून हे सगळं बोलतोय मी. चांगले मित्र निवडा. तुम्ही इथे तुमच्या स्वतःच्या जीवावरती बसलात. इथे तुम्हाला कदाचित कोणी म्हणणार नाही उठ बाबा, बस बाबा, कर बाबा अभ्यास. कोणी हेही थांबून विचारणार नाही जेवलास का. कोणी हात धरून हेही म्हणणार नाही घाबरू नको मी आहे इथे. नॉर्मली शहरातले जे मुलं त्यांच्या घरी राहतात त्यांच्या आसपास पेरेंट्सचा आधार असतो. हा आधार प्रत्येकाला जाणवतो सुद्धा. पण लक्षात ठेवा, गावातून शहरात आल्यानंतर ह्या ज्या गोष्टी आहेत या तुम्हाला फार स्ट्रॉंग बनवतील. स्वतःची काळजी घेण्यापासून तर चांगले आणि खराब लोक ओळखण्यापर्यंत सगळ्या सगळ्या गोष्टी शिकून जाईल तुम्हाला. त्यामुळे तुमच्या सर्वांसाठी एवढंच एक मेसेज आहे माझा की चांगल्यातले चांगले कोचिंग्स तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला घेऊन दिलेत, ॲडमिशन तुमचं झाले असतील, अकरावी सुरू होऊन ऑलमोस्ट चार ते पाच महिने झालेही असतील. या चार पाच महिन्यानंतर ग्रामीणचं शिक्षण आणि तुमचा सिलेबस जो तिकडचा होता आणि इकडचा सिलेबस जो आहे यामध्ये फार फरक आहे. तर हा जो गॅप जो आहे तो गॅप भरण्यासाठी तुम्हाला काही वेळ लागेल. मे बी ते एक महिना, दोन महिने, तीन महिने, कधी कधी सहा महिनेसुद्धा लागतात. पण महत्त्वाचं हे आहे की हा गॅप भरत असताना मार्ग एवढा इझी नाही राहणार, खडतर राहील. आणि ह्या खडतर मार्गावरती सगळ्यात महत्त्वाचे दोन गोष्टी, दोन व्यक्ती तुम्हाला लागतील. पहिले जे मी बार बार बोलतोय, तुमचे मित्र परिवार आणि दुसरा तुमचा टीचर. नॉर्मली ग्रामीणच्या मुलांना शिक्षकांसमोर ओपन अप व्हायला थोडीशी भीती वाटते. सर ओरडतील का, सर चिडतील का, चार चौघांमध्ये माझी लायकी काढतील का, या छोट्या छोट्या गोष्टी असतात. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही माझ्याकडे शिकत आहात, जे कोणी मला ऐकतायत तुम्हाला माहिती आहे आपल्या क्लासमध्ये असं काही होत नाही. मी पूर्ण उस्मानपुरा कोचिंग इन्स्टिट्यूटच्या वतीने तुम्हाला सांगतो, इथले कुठलाही कोचिंग असं करत नाही. फक्त फरक एवढा आहे, तुमच्यामध्ये थोडीशी हिंमत जी आहे ती हिंमत तुम्हाला दाखवावी लागेल, काही प्रश्न विचारावे लागतील आणि त्यासाठी तुम्हाला इकडे यायला लागेल आणि मनातून कसलेही संकोच न बाळगता तुम्हाला इकडे यावं लागेल. थकवा येतील, अश्रू येतील, घरच्यांची आठवणही येईल. स्पेसिफिकली आठवण तेव्हा जास्त येते जेव्हा मेसचं खाणं चालू असतं. पण लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी एक दिवस तुम्हाला कम्प्लीटली जस्टिफाय करतील की नाही, मैंने जो भी पिछले डेढ़ साल में किया that was justified. And यासाठी लक्षात बस एवढंच मला तुमच्या सर्वांना म्हणायचं आहे, तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. फक्त आम्ही तुमच्या बायोलॉजिकल पेरेंट नाही आहोत, एवढंच तो काय फरक. पण जेवढी काळजी तुमच्या आईवडिलांना तुमची आहे तेवढीच काळजी आम्हालाही तुमची आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर यदा कदाचित काही गोष्टी अशा वाटल्या की तुम्हाला डिस्कस करायला पाहिजे, बिनधास्त डिस्कस करा, कारण इथे सर्वेच्या सर्वेजण तुमच्या सर्वांच्या प्रिपरेशनसाठी, तुमच्या सर्वांच्या ग्रोथसाठी काम करतायत. फक्त फरक एवढा आहे, कदाचित तुमच्या गुरुकडे, तुमच्या शिक्षकाकडे कदाचित दोनशे, चारशे, पाचशे विद्यार्थी असतील, तर त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचायला कदाचित वेळ लागेल, पण तुम्हाला तर गुरु एकच आहे. त्या गुरुकडे तुम्ही स्वतःहून जा, विचारा आणि बस मनातून एक न्यूनगंड काढून टाका की तुमचं शिक्षण ग्रामीणला झालं आहे, तुमच्या सर्वांची प्रिपरेशन तेवढी चांगली नाही आहे. मे बी असं होतं होतही असेल की माझ्यापेक्षा खूप मुलं हुशार आहेत इथे. फक्त लक्षात ठेवा लेकरांनो, हा प्रवास नीट असो की जेईचा असो, हा प्रवास दीड वर्षाचा आहे. ही मॅरेथॉन रेस आहे, ही काय स्प्रिंट रेस नाही आहे. शंभर मीटरची स्पर्धा नाही की जो पहिला येईल तो जिंकणार. इथे जो स्पर्धा संपवतो तो जिंकतो. आणि तुमच्या सर्वांची प्रिपरेशन्स हळूहळू ग्रो होत असते. त्याला सपोर्ट म्हणून कुठेतरी मला असं वाटलं तुमच्याशी एकदा बोलायला पाहिजे, म्हणून प्युअर मराठीमध्ये तुमच्याशी हा मी संवाद करायचा प्रयत्न केला. यदा कदाचित तुमच्याकडनं जे काही कमतरता होत असतील, काही वाईट मार्गाला कोणी लागलं असेल, काही वाईट सवयी तुम्हाला लागल्या असतील, कानाला खडा लावून त्या सवयींचा एकदा पुन्हा एकदा विचार करा आणि इथे येण्याचा उद्देश काय होता याचा मात्र शेवटपर्यंत भान ठेवा. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा गावाकडून इथं तुम्ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलात तर माझी तुमच्या सर्वांना अशी विनंती, सजेशन, ब्लेसिंग जे काय घ्यायचं ते घ्या. गावाकडून डोळ्यात जे स्वप्न घालून इथे आलात तुम्ही, ते स्वप्न पूर्ण करून गावाकडे परत जा आणि त्या दिवशी तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यातला अश्रू बघा, तुमच्या डोळ्यात पाणी येईल. ठीक आहे, तर हा छोटासा मेसेज तुमच्या सर्वांसाठी. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.